लागला.
लोलो लागला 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 आंब्याचा लोलो लागला.
गोनाईने नवस केला, गोनाईने नवस केला,
गोनाईने नवस केला, गोनाईने नवस केला.
देवा पुत्र देई मला, देवा पुत्र देई मला,
देवा पुत्र दे मला, देवा पुत्र दे मला,
देवा पुत्र देई मला, देवा पुत्र देई मला. लोलो लागला, लोलो लागला, लागला लागला आंबेचा लोलो लागला.
लोलो लागला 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 आंब्याचा लोलो लागला, लोलो लागला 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 आंब्याचा लोलो लागला.
पुत्र मागितलं ना, नामदेव महाराज सुद्धा मागून झाले. सर्व जे संत झालेले आहेत ते सर्व संतांची मागणी, सर्व महिलांची मागणी होती, आईंची मागणी होती. तुम्हाला पुढं सांगायचं म्हणजे गोलोबा काका यांनी आयुष्यभर वारी केली. आयुष्य पंढरपूर, आळंदी पंढरपूर अशी सतत वाऱ्या करत असत सतत, पण कधी देवाकर मागणी अशी मागली नाही गोलोबा काकांनी. कधी असं बोलला ना की देवा मला सुखी ठेव, देवा मला हे दे, देवा मला ते दे, हे मागण्या फक्त आपल्याच असतात. गोलोबा काकांनी कधी मागला नाही. परंतु आल्यानंतर गोलोबा महाराज वारीवरून आल्यानंतर घरी नेहमी कनकाई आईला सांगत असत की यावर्षी अति सुंदर अशी वारी झाली, आम्ही भरपूर नाचलो, भरपूर गालो, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली हे सर्व ते ऐकायची. त्यावेळी कनकाईने असं लक्षात ठेवलं की यांचं ऐकू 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 ऐकून मला कंटाळा आलेला आहे, यांच्या सोबतच.